लोकांची श्रद्धांजली होती, करोडो लोक, सगळे लोक नाव घेत होते की खरंच अनाथ आश्रम. पण होत्या तोपर्यंत लोकांना कळालं नाही, आपल्याला कळत नाही. जनार्दन स्वामी त्यांच्या पुढे असे गेले, सांगितलं भाऊ मला वर सोडा ना, डोंगरावर सोडा ना. त्यांनी आम्हाला पत्ती खेळू द्या. <laughs> खरंच एक नाही बाबा. ते काय म्हणायचे, आता एवढे मोठे संत तपश्चर्या केलेले आणि असे बसेले जवळ, हे पोरं अरे मला वर सोडा ना. ते म्हणायचे नाही आजचे दिवस थांबा. बाबाजी एक दिवस थांबले. दुसऱ्या दिवशी म्हणे अरे त्या हो बाबा वर काय जायचं म्हणे, तिथं किती मोठे वाघ आहे, तिथं वाघ खाऊन घेतात, तुम्हाला जायचं जा. अरे म्हणे मला जाता येत नाही, मला असं फक्त गाडी पाहिला तिथं सोडा, कोपऱ्यावर तर सोडा, जमणार नाही म्हणे. दुसऱ्या दिवशी बाबाजी प्राण अगदी हात जोडून त्यांना विनंती करायची. तिसऱ्या दिवशी परत दिवस तिसरा उगला आणि मग बाबाजींनी सांगितले भाऊ आता तरी सोडा, थोडे पत्ते बंद करा खेळायचं. बाबाजी त्यांच्याजवळ बसले पत्तेवाल्याजवळ. काय किती किती बाबाजी महान असतील लक्षात घ्या. आता आपले जर थोडं जरी आपल्याला काही देव पण प्राप्त झालं तर आपण बसतो का? नाही नाही, अरे मी काय एवढा मोठा बाबा आहे, मी काय त्यांच्या बाबाजी त्यांच्या घोळक्यात जाऊन बसले असे हात जोडून. बारदा नाही, असं साधं सुद्धा जीवन आहे, अगदी ते जटाजूट महात्मा, पण ओळख नसते राहत माणसाला. खरंच आपल्याला बरेच लोकांना बाबाजी कळले नाही, खरंच नाही कळले. ज्याला कळले ना त्याचं जीवन खऱ्या अर्थानं तळमळलं, तळतळलं आणि आजही ते तळतळीनं तळमळीनं रात्रीचे दिवस त्यांचा प्रचार प्रसार करतात. पण ज्यांना कळालेच नाही त्यांना खरंच काही कळालं नाही असं मी म्हणतो. परीस स्पर्श करून गेला, लाखो लोकांचं सोनं करून गेलं लोखंडाचं, परंतु ते परीस नव्हते, ते परीस बनवत होते. हे जनार्दन स्वामींचे शिष्य जेवढे असतील ते खऱ्या अर्थानं बाबाजींनी परीस बनवलेले आहे आणि त्यांच्या फक्त सहवासात आपल्याला जायचं आहे, ते आपल्याला नक्की सोनं करतील. कोणी संत असो बाबाजींच्या परिवारातले, ते महान आहे, त्यांनी बाबाजी पाहिलेले आहे. आणि म्हणून त्यावेळेस तुम्हाला सांगतो, तिसऱ्या दिवशी गाडी बैलात घेतलं त्यांनी. चाल म्हणे बाबा एकदा सोडून तुला आम्हाला पत्ती खेळू दे ना म्हणे. सांगा आता कसं वाटलं असेल. बाबाजी तरीही दुखवलं नाही. एखाद्याला किती राग आहे, मी 12 वर्ष तपश्चर्या करून आलो, साक्षात्कार झाला, आत्ता तुम्हाला राग करून टाकतो. आपल्यासारखं असतं तर खरंच राग केली असती, पण ते काही बोलले का नाही, त्यांना आशीर्वाद द्यायचा होता बाबाजींनी. बाबाजींनी घडवले एक एक जण. बाबाजीला माहिती होती हेच मला कामं येणार आहे, आज खेळताय पण हेच माझे सेवक होणार आहे.
म्हणून बाबाजींनी त्या गाडीत बैलात बसवलं बाबाजीला. बाबाजी असे खाली गेले, हे म्हणे आपण एक एक सुटका मारून येऊ गांजाचा. बरं, त्यांना सगळेच व्यसन राहतात. कोपऱ्यात गेले, सुटका मारायला लागले. बाबाजींनी पाहिला ते जरा तिकडंच बसले, आता आपल्याला काही वर सोडू शकत नाही. यांना 3 दिवस पाहिलं. बाबाजी जसं असं असं असे निघाले ना, असे असे अधांतर गेले आणि वर जाताना निम्म्या रस्त्यात येईनी पाहिले का अरे ज्या बाबाला आपण 3 दिवस प्रार्थना करीत होतो त्या बाबाला तर अजिबात चालता येत नव्हतं, पण ते असे जाताना पाहिले, त्यांनी शिवळा फेकल्या, हातातलं फेकलं, सरळ निघाले आणि बाबाजी जो साष्टांग दंडवत केलं, बाबाजी आम्ही चुकलो, आम्हाला वळखायला नाही आले. 3 दिवस त्यांना वळखायला लागले. काही काहीला 3 वर्ष लागले, काही काहीला 30 वर्ष लागले, काही काहीला आयुष्य गेलं तरी डोळे उघडले नाही. पण ज्यावेळेस त्यांनी ते डोळे उघडले, दुसऱ्या दिवशी एवढे मोठे भुंगे निघायला लागले. त्या समाधी आहे तिथं अक्षरशः पिनाकेश्वर म्हणजे पिनाक नावाचं धनुष्य भगवान शंकरानं प्रभू रामचंद्राला दिलं, ते रावण ज्यांनी मारलं गेलं, जो सीतामाईकडं जो धनुष्य होता तोही तिथूनच दिला गेलेला आहे. असं मोठं स्थान आहे ते. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी भुंगे निघायला लागले, त्यावेळेस बाबाजींनी सांगितलं, भाऊ इकडं बसा म्हणे, आता काही घरी जायचं नाही तुम्हाला? नाही बाबाजी, आता आम्हाला तुम्हाला सोडून जायचं नाही. मग भूक लागली असेल म्हणे, हो भूक लागली. मग आता बाबा आम्हाला 3 दिवसाची भूक आहे, तुम्ही आम्हाला आता खूप जेवायला द्या. बाबाजींनी सांगितलं ते दगड उचल म्हणे. दगड उचलला, त्याच्या खाली 5 खारकात, हा 5 खारकात काय आमची पोटं भरणार आहे का म्हणे. 5 खारका काढल्या, परत 5 होत्या, 5 काढल्या आणि गठुडं भरलं, पोटं भरली तरी संपत नव्हत्या. परत साष्टांग दंडवत केला, नमस्कार झाला. आता बाबा आता काही मागणार नाही, आम्ही वेडेचे म्हणे, आम्हाला कळालेच नाही म्हणे तुम्ही कोण आहे बाबाजी. मग त्यावेळेस ते म्हणे मग बाबाजी आपल्याला इथं मंदिराचं काम चालू करायचं आहे, तुम्ही म्हणा ना आता आम्ही खाली जाऊ. म्हणणे बाबाजींनी सांगितलं हा दगड खाली 4-5 फुटखन, याच्या खाली आपलं जुनं टिकाव पावडं हातोडी हे सगळं ठेवलेलं आहे. बाबाजी सांगितलं बाबा तुम्ही आता तर तुम्ही आम्हाला येड्यात काढून राहिले म्हणे. ते जगन आणि जंगलू, हा गावात दौंडी दिली सगळ्याला की बाबा आम्हाला येड्यात काढून राहिला असं. हा, आणि मग काय सगळे लोक जमा झाले, खरंच निघतं काय. पण एक फूट झालं तर जगन खूप अवघड होता, एक जंगलू होता. जगन जंगलू सेवक तोर निर्माण केले पिनाकेश्वर, निर्माण
पिनाकेश्वर, निर्माण केले पिनाकेश्वर, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा बाबा, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हा स्वामी.
हो, जास्त वेळ नाही जाते गावाचा जंगली पहाड, जगन जंगलू सेवक तोर निर्माण त्यांना सेवक करून टाकले.
आणि मग बाबाजींनी तिथं खांदायला लावलं. 2 फूट झाले, 3 फूट खणले, सगळे लोक पाहत होते. त्याच वेळेस बाबाजींना, बाबाजी बाबाजी म्हणे, काही तर खणखण वाजतंय. अरे म्हणे ती आपली जुनी हातोडी मागच्या जन्मातली, काढ वर. आणि ज्यावेळेस पाहिलं, अरे बापरे, छेनी निघाला, हातोडा निघाला. आणि मग म्हणायला लागले, पुण्या
बाबांच्या पुण्याची नाही हो गणना, पूर्वजन्मीच्या सांगती खुणा, करणी हातोडा काढील जुना, जो बाळा जो जो रे जो जो. तुमचे अन आमचे काही हो नाही, जनार्दन बाबा भक्तांची आई, चित्त ठेवा तुम्ही माऊलीच्या पायी, जो बाळा जो जो रे जो जो.
म्हणजे त्याच वेळेस बाबाजी होते.